महाभारत या व्हिडिओमध्ये आपण चित्रांगदबद्दल ऐकणार आहोत. शांतनूच्या जाण्यानंतर राणी सत्यवतीच्या इच्छेनुसार भीष्मांनी चित्रांगदला कुरूंच्या राजाच्या सिंहासनावर बसवले होते. चित्रांगदही एक महान योद्धा होता आणि त्याने अनेक शक्तिशाली शत्रू आणि असुरांचा पराभव केला. पण लवकरच त्याला त्याचा अभिमान वाटू लागला आणि तो सर्वांचा अनादर करू लागला. भीष्म, ज्याने आपल्या तरुण भावाची वाईट वागणूक सुधारण्याचा प्रयत्न केला, त्याच्याकडे दुर्लक्ष केले गेले आणि कुरु राजाची कायमची सेवा करण्याची शपथ घेतल्यामुळे भीष्मही शक्तिहीन झाले. शेवटी गंधर्वाचा राजा, ज्याचे नाव चित्रांगदच होते, त्याला आव्हान देण्यासाठी आला आणि म्हणाला की एकच चित्रांगद असू शकतो, जो तो स्वतः आहे. हिरण्यवती नदीच्या काठावर दोन योद्ध्यांमध्ये 3 वर्षे घनघोर युद्ध झाले. शेवटी गंधर्वाच्या राजाने कुरु राजाचा पराभव करून त्याचा वध केला. मृतांचा विधी केल्यानंतर भीष्माने तत्काळ चित्रांगदचा धाकटा भाऊ विचित्रवीर्य याला गादीवर बसवले. Thanks for watching. पुढच्या व्हिडिओमध्ये अध्याय चौथा समाधानी अंबा ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.